एका ठिकाणी बाबासाहेबांनी बुद्धाचं असणारं अहिंसेचं जे आहे तत्व ते स्पष्ट करताना त्यांनी असं म्हटलं की बुद्धाने हिंसा ही पूर्णपणे नाकारली नाही, पण बाबासाहेब असं म्हणाले की बुद्धाला समोर धरूनच त्यांनी असं म्हटलं की हिंसे हिंसा करायची असेल तर दोन गोष्टींची आवश्यकता आहे. बुद्धाने असं म्हटलं की हिंसा करायची असेल तर दोन गोष्टींची आवश्यकता आहे. एक, हिंसेची गरज, हिंसा करण्याची गरज, आणि दुसरं ती हिंसा करण्याची इच्छाशक्ती. म्हणजे तुमच्याकडे इच्छाशक्ती सुद्धा पाहिजे आणि तुमच्याकडे गरज असली पाहिजे. या दोन गोष्टी असतील तरच तुम्हाला तिसरा मार्ग त्याच्यातून काढता येतो, नाही तर तिसरा मार्ग त्या ठिकाणी काढता येत नाही. मित्रो, आजच्या घडीला आपण असताना पाहिलं तर लहान पोरं सुद्धा काही वेळेस एखादा त्रास देत असेल, एकदा दोनदा सहन करतो, पण चौथ्यांदा आला तर त्याला मारूनच मोकळा होतो. आणि एवढा मारतो त्याला की त्या समोरच्याला आश्चर्य वाटतं, अरे तीन वेळा ह्यांनी मला काय केलं नाही, आता मारला. आणि जी भीती बसते त्या भीतीमुळे तो पुन्हा कधी त्याच्या नादी लागत नाही, अशी असणारी परिस्थिती. त्याच्यामुळे काही कारवाई करताना तुम्हाला कारवाईसुद्धा विचारपूर्वक त्या ठिकाणी करावी लागते. आणि म्हणून मी म्हणालो की तुमच्या मनामध्ये कितीही असेल, या सरकारने पाकिस्तानच्या विरोधात कारवाई करावी, या सरकारकडे ती कारवाई करणारी इच्छाशक्तीच नसल्यामुळे, गरज जरी असली इच्छाशक्ती नसल्यामुळे काही होणार नाही अशी असणारी परिस्थिती आहे.